व्हिडिओला सुरुवात करत आहेत. सगळ्यांना शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? आणि या इकडे चहा होतोय, चहा घ्यायला यायचा, चहा प्यायला. आणि एका बाजूला होत आहे आपला भात. बाहेरचा व्ह्यूज बघा किती सुंदर आहे. सूर्य उगवलेला आहे आणि मी घेत आहे चहा. तर आज खूप सारे कामं आहेत आणि ब्लाऊजचं पण टार्गेट आहे, तर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इकडे चहा उकळतोय माझा आणि मला असा उकळलेला कडक कडक चहा खूप आवडतो. दिवसातून खूप वेळा चहा होतो. तर बघा इथे मी चहा घेते आणि थोडासाच घेतलेला आहे, कारण का कोणी पण आलं ना तर एक्स्ट्रा चहा होतोच आणि प्रत्येकीबरोबर किंवा आलेल्या पाहुण्यांबरोबर थोडा थोडा चहा करता करता खूप जास्त चहा पिला जातो आणि त्याने ना वजन पण माझं खूप वाढलेलं आहे. तर आत्ता मी काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. सकाळी सकाळी ना मला आंघोळ झाल्या झाल्या चहा लागतो आणि चहा म्हटलं ना तर माझा जीव की प्राण आहे. सगळ्यात सगळ्यात फेवरेट जे ड्रिंक्स असेल ते माझा चहा. चहा झालेला आहे पिऊन आणि आत्ता आहे ना इकडं रात्रीच्या चपात्या उरलेल्या होत्या बघा. तर या चपातीचा आपण आता चुरमा म्हणजेच भुगा करणार आहोत. त्यासाठी बघा इकडे घेतलेलं आहे. त्याच्या दादाची बडबड आहे का? चहा देऊ देते थांबा. हा इथं चपातीचा भुगा तर आता हा परतून घेते. नाश्त्याला कामावाल्या पोरांना द्यायचं आहे, मजूर आहेत. तर नेहमी ना आपल्याकडं 6 ते 7 जण असतात, कधी 5 जण असतात, पण आता सध्या 4च जण आहेत. तर त्यांच्यासाठी ना रोज रोज पोहे आणि उपमा म्हटलं त्यांनाही कंटाळा येतो, म्हणून मग म्हटलं इथं चपात्या उरलेल्या आहेत, त्याचा चुरमा करून देते. आणि मटकीची उसळ करणार आहे, लगेच मशीनवरती पण जाणार आहे. दादालाही थोडंसं सांभाळावं लागतं आहे मध्ये मध्ये. तर दादाचा आता आंघोळ वगैरे होईल. दादा रोज म्हणतो लग्नाला जायचं आहे आणि त्याला आम्हाला कुठंतरी आता प्रोग्रामला न्यावंच लागणार आहे. येतो का माझं तुम्हाला? हां, तर ही बघा ही सुरभी, हिला बोलवलेलं आहे. तर तिने मागच्या वेळी पण लावली होती, तेव्हा पण आपण शूट घेतलं होतं, पण तेव्हा दादा होता आणि दादा त्रास देत होता का तेव्हा?
नाही नाही. शिव का?
हां, हा आपला हा शिव आणि वैष्णवी पण होती वाटतं तेव्हा ना.
नाही नाही. हो, वैष्णवी होती.
हां, वैष्णवी होती. आणि आज वैष्णवीला हिने 2-4 वेळा विचारलंय, वैष्णवी जर ब्लॉग बघत असेल ना तर ही खूप मिस करते आल्यावर भेटायला तू ये बरं का तिला.
हो.
हां, तर खूप मस्त मेहंदी लावतीये आणि मेहंदीने ना केस अगदी सिल्की आणि सॉफ्ट होतात. माझे बघा केस मी तरी कापले होते, हां वाढलेत माझे केस आणि मी कापले पण होते आता, 2-2 इंच कापले होते मी.
आता तुम्ही नेहमी लावता ना, त्याच्यामुळे सॉफ्टच आहे. हो का? अच्छा, तेवढ्या.
हां, तर आता ही अशी लावते मेहंदी की एकदम गोल गोल करून, म्हणजे मग सारखं ते निघायचं काही प्रश्नच येत नाही. थोडीशी पुढे येऊन दाखव असं कशी लावते. वाईट जास्त झालेली आहे का?
नाही, आतले आहे थोडीशी.
हां, ते ना आपण चेहरा धुतो ना त्याच्यामुळं मग, आणि आंघोळ करताना पण हां असं.
थोडं ताट बसा.
हां, आणि कुठं करेल ती फोटोशूट?
नाही, ती का ती म्हणते माझ्या घरी नाही, मग तुमच्याकडे येऊन पण करू शकते. मी तिला विचारते.
हा, आता लोकेशन आपल्या इथं पण चांगलं आहे, घरात पण छान आहे.
हो मग विचारते ना मी तिला.
असं पायऱ्या वगैरे उतरताना किंवा मग तिकडं द्वारकामाई नाही का?
मला बिलकुल वेळ नसतो. मग ती म्हणे की भाभी तुम्ही द्या म्हणे एखादं कस्टमर.
हां. आणि ॲड कशावर टाकणार आहे?
तिचंच तिचंच
हा, पण ती म्हणजे कशा थ्रू करणार आहे बस?
मी विचारते तिला.
हां.
मागे एकदा प्रदर्शन मध्ये पण होतं ना हो?
कसला?
काय
याचंच फोटोशूटचं प्रदर्शन मध्ये मेकअप मेकअप करून.
तिच्यात केलं होतं बघ तिने हे आपलं.
नाव काय आहे तिचं?
तिचं राशी.
हा का? राशी नाव आहे का?
लोहाडे लोहाडे.
हा का?
तिथं नंबर काढणार होते, त्याचा नंबर निघाला, त्याला बक्षीस होतं.
ते याच्यात होतं ग, ते कोणतं मंगल कार्यालय पाहिजे.
प्रदर्शन आपलं साईबाबा कॉर्नरचं तिथं होतं.
नाही, तिथे नव्हती ती.
कलश.
हे हा कलशमध्ये होतं.
नाही नाही, तिथं होतं, मला बोलावलं होतं तिथं.
कलश नाही, कृष्णाईमध्ये, कृष्णाई.
तिला मॉडेल म्हणून बोलवलेलं होतं, ती नाही का ती?
हो का? मग हिच्यावर पण गेलं चालेल.
मानसी नाही का?
नाही ना, तिचा नवरा नाही म्हणतो.
माझ्या नवरा नाही म्हणत.
मग माझी आमची ही नाही म्हणतात, त्याच्यामुळे मी म्हटलं
हा. आपलं काही नाही, आपलं झालं गेलं सगळं केलं. तिचा नवरा तर किती सुंदर आहे, माझी परी सुंदर आहे. तिची नणंद काय म्हणते तिला? Barbie doll.
कोणाला
Baby doll.
Baby doll.
तुला.
हा, म्हणजे सोनाल बर का. हम्म. सोनल म्हणते तिला. तिकडे गेल्यावर पण येत जा बर का.
हो मग तुम्ही फेशियल नाही केलेलं ना एकदा पण?
हा.
मग करून पाहायचं की एकदा.
नाही अजून. अगं मला म्हणजे
माझ्याकडे तुम्ही तर दर दर महिन्याला बोलवता मला आणि त्याचेच कस्टमर जास्त राहतात.
फेशियलचे का?
मग वैष्णवीने केलेलं आहे ना.
हा का? बघू ना आता तिकडे
दोनदा केलेलं आहे वैष्णवीने माझ्याकडे.
तुमच्याकडून केलेलं आहे का?
पार्लर टाक.
हो, दोनदा केलं.
लग्नाच्या वेळेस तुमच्याकडून केलेलं होतं का?
नाही.
हो, लग्नाच्या वेळेस केला आणि त्याच्या पहिले पण केलेलं आहे बघ. म्हणजे दिवस नव्हते गेलेले तिला, इकडे राहायची मी त्यावेळेस.
आता ना तू दिसत नाही.
तू बघ करून माझा फेशियल मध्ये एवढा हात चांगला आहे ना.
म्हटलं इकडे राहत होती तर लक्षात पण राहत होती, येताना जाताना दिसत होती.
हा,
आता तिकडे राहायला गेली तर विसरून गेली. आमंत्रण पण दिलं नाही, नवीन बंगला बघायला.
काहीच नाही, कोणीच शेजारच्या तर नाही बोलवलं, कोणीच नाही. फक्त हे माझे मम्मी पप्पा होते आणि सासू सासरे, बस.
हा.
गावातलं कोणीच नाही.
तुझी बहीण आलती का तिची?
हो, मग त्यांनीच केली ना पूजा तिच्या मिस्टरांनी.
हा का?
आता माझ्या सासऱ्यांची सख्खी बहीण आहे इथे गावात, त्यांना तर नाही बोलवलं.
नवीन बंगला बघायला बोलवलं नाही बाई.
मग आता हळदी कुंकू ठेवू, आता पुढे पण काहीतरी करू शकू.
तिकडे कसं आहे, करमत का?
ते इतकं बजेटच्या बाहेर गेलं ना.
किती लागले तुम्हाला टोटल?
आम्हाला तर पूर्ण 1 लाख.
चांगले लागलेले.
हो मग आमचा प्लॉट 8चा आहे.
हा का? आमचा ऑलरेडी आहे, आम्हाला फक्त बनवायचं आहे. पण मग आता सध्या आम्ही जे होतं ना तेच सुधरून घेतलेलं आहे. जरा मोठे मोठे रूम होते, फक्त आता तिकडे स्टाईल चेंज करू आणि एक अजून टॉयलेट बाथरूम.
अच्छा अच्छा. तुमची ना मागच्या वेळेस मेहंदी अशी एकदम गठुडे गठुडे होते तुमचे.
अगं ती ना मी अशीच टाकून ठेवली, मला वेळच नाही मिळाला ती पूर्ण अशी मिक्स करायला वेळ नाही मिळाला मला.
मग ती लागत नाही व्यवस्थित.
आणि नंतर मग ती ना अशी होतच नव्हती ती, एकदा नाही का त्याच्यात पाणी गेलं ना, हा होत नव्हती.
हो ना, हो ना.
आणि जास्त पण होती ना ती पण जास्त होती.
जास्त होती हो.
मला ही मेहंदी लावायची पद्धत आवडली म्हणूनच मी सांगितली. हो.
तुम्ही फेशियल करा एकदा, करून पहा, माझ्या म्हणण्यावर करा.
आपलं एक स्टीमर होतं ना इथं बारीक, मी आणलेलं नाशिकमधून.
तिचं नाव काय हो?
काय माहित कुठं ठेवलं सपना.
सपना स्टीमर आणलेलं आहे मी, वैष्णवीने कुठे ठेवलं काय माहिती.
काय त्यांनीच घेतलं.
त्याला स्टीम पण छान येते बरं. मी आणलं होतं.
समोरच सोडलं स्कूलला आता इकडे
हां, उराड्याचे आहे का दुसरीकडे?
नाही, उराड्याकडेच. आता एवढं वर्ष ठेवू, पुढच्या वर्षी शाळेत.
हां, अशी आहे ना या सोप्याजवळ मग बंद कर. एक मिनिट थांब. मेहंदी लावून झालेली बघा आणि केस पण धुतले, तेल लावलं, थोडासा मसाज केलेला आहे आणि ब्लाऊज शिवायला बसले. पॅडेड ब्लाऊज आहे बघा हा. तर अशा पद्धतीने, तर याचा आहे ना पॅडेड ब्लाऊजचा व्हिडिओ अगदी सोप्या पद्धतीने कुठेही कटिंग न करता आपण चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तुम्हाला जर का एवढी सोपी पद्धत बघायची असेल तर आत्ताच माझ्या स्टिचिंगच्या चॅनलला म्हणजे संगीता तपासे शिंगाडे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्ताचा व्हिडिओ जो आहे तो आपण आता जेवढं माझं दुपारपर्यंतचं रुटीन होतं तेवढं शेअर केलेलं आहे. आत्ता मला वेळ पण खूप कमी आहे, त्याच्यामुळे मग माझं टार्गेट होतं 3 ब्लाऊजचं. आत्ताशी हा ब्लाऊज जो आहे तो अर्धा झालेला आहे आणि ह्या ब्लाऊजची डिझाईन झालेली आहे बघा. तर भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.